नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. कलाला हॉस्पिटलमधून घरी आणतात. अद्वैतला कलाची खूप काळजी वाटत असते. तो कलाला म्हणतो, चला आता झोपायचे. कला म्हणते, तू असंच वागणार असशील ना तर बघ मी तुला किती त्रास देईल ते, नाहीतर आजारीच पडते ना कायमची आणि बरीच होत नाही. अद्वैत हे ऐकतो आणि लगेचच कलाच्या तोंडावर हात ठेवतो. म्हणतो, तू आजारी होती ना मला वेड लागलं होतं, पुन्हा कधीही अशी सोडून जाण्याची भाषा करायची नाही हं. कला अद्वैतला असं तिची काळजी करताना बघून खूपच खुश होते. नंतर ती खाली येते तर तिला अनामिका कुठे दिसत नाही, तर ती सगळ्यांना विचारते, अनामिका कुठे दिसली नाही मला आल्यापासून. सगळेच आता कलाला काय सांगायचं म्हणून शांत बसतात. पण इकडे नैना आणि रोहिणी कलाला त्रास देण्यासाठी तयारच असतात. नैना म्हणते, ही तर घरातली मोठी सून आहे, हिला तर सगळं माहिती असायलाच पाहिजे. मग ती लगेचच उठते आणि कलाकडे जाते. म्हणते, तू आजारी असताना इथे काय काय घडलंय. सगळेजण नैनाला सांगताना बघून खूपच शॉक होतात. आता नैना सांगू शकेन का कलाला सत्य? बघूयात आपण. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.